जपानमधील ओसाका शहराजवळील एका गावात एक झेन गुरु राहत होता. त्यांची कीर्ती देशभर पसरली होती आणि दूरदूरचे लोक त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी येत असत. एके दिवशी असे घडले, गुरु त्यांच्या एका अनुयायासोबत मॉर्निंग वॉक करत असताना अचानक एक माणूस त्याच्याकडे आला आणि त्याला शिवीगाळ करू लागला. सुरुवातीला त्याने गुरुसाठी अनेक अपशब्द वापरले, परंतु तरीही गुरु हसत चालत राहिला. गुरुला असे करताना पाहून तो माणूस आणखी रागावला आणि त्याच्या पूर्वजांचाही अपमान करू लागला. परंतु तरीही गुरु हसत पुढे जात राहिला. त्याच्या शब्दांचा गुरुवर काहीही परिणाम होत नाही हे पाहून शेवटी तो माणूस निराश झाला आणि त्याच्या मार्गावरून दूर गेला. तो माणूस निघून जाताच शिष्याने आश्चर्याने विचारले, "गुरुजी, तुम्ही त्या दुष्ट माणसाच्या शब्दांचे उत्तर का दिले नाही आणि शिवाय तुम्ही हसत राहिलात? त्याच्या शब्दांनी तुम्हाला अजिबात त्रास दिला नाही का?" झेन गुरु काहीही बोलले नाहीत आणि त्याला त्याच्या मागे येण्याचा इशारा केला. काही वेळ चालल्यानंतर ते गुरुच्या खोलीत पोहोचले. गुरु म्हणाले, "तुम्ही इथेच थांबा, मी आतूनच येतो." काही वेळाने गुरु एक घाणेरडे कापड घेऊन बाहेर आले आणि शिष्याला देत म्हणाले, "तुमचे कपडे काढा आणि हे घाला." कपड्यांमधून एक विचित्र वास येत होता आणि शिष्याने ते हातात घेताच फेकून दिले. गुरु म्हणाले, "काय झाले? तुम्ही हे घाणेरडे कपडे स्वीकारू शकत नाही ना? त्याचप्रमाणे त्या व्यक्तीने फेकलेले अपशब्द देखील मला स्वीकारता येत नाहीत. फक्त लक्षात ठेवा की जर कोणी तुम्हाला विनाकारण वाईट बोलले, तर तुम्ही स्वतः रागावला असाल, तर याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या स्वच्छ कपड्यांऐवजी त्याने फेकलेले, फाटलेले, जुने आणि घाणेरडे कपडे घातले आहेत. धडा. गुरुजींनी म्हटले आहे की आपण शांत मन ठेवून स्वतःवर आणि आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवले पाहिजे. कोणाच्याही अपशब्दांनी आपण अजिबात विचलित होऊ नये. फक्त आपले मन आणि शरीरावर नियंत्रण असले पाहिजे. नमो बुद्धाय.